भरोसा सेलच्या समुपदेशनातून 607 कुटुंबांचे वाद मिटले, पीएसआय कल्याणी पाटील यांची माहिती. धुळे पोलीस विभागांतर्गत कार्यरत भरोसा सेलने वर्षभरात कौटुंबिक वाद मिटवण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. भरोसा सेलच्या प्रभारी अधिकारी पीएसआय कल्याणी पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, हे केंद्र पती पत्नीतील कौटुंबिक वाद सोडवण्यासाठी पोलीस विभागातर्फे स्थापन करण्यात आले आहे. सन 2024मध्ये धुळे भरोसा सेलला एकूण 1067 तक्रारी अर्ज प्राप्त झाले होते. यामधील 607 प्रकरणांमध्ये समुपदेशनाद्वारे कुटुंबांना एकत्र आणण्यात यश आले असून ही जोडपी आता सुखी संसार करीत आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य यशस्वीपणे पार पाडण्यात आले. भरोसा सेलच्या या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांचे वैवाहिक जीवन सुरळीत झाले असून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न पोलीस विभाग करत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पीएसआय कल्याणी पाटील, भरोसा सेल प्रभारी अधिकारी. भरोसा सेल हे कौटुंबिक वादविवाद समुपदेशन केंद्र असून पोलीस विभागाने पती पत्नी यांचे कौटुंबिक वादविवाद सोडविण्यासाठी स्थापन केलेले समुपदेशन केंद्र आहे. सन 2024मध्ये धुळे भरोसा सेल येथे एकूण 1067 तक्रारी अर्ज प्राप्त झाले होते. त्यात समुपदेशनाच्या माध्यमातून पती पत्नी यांच्यात समझोते घडवून आणले जातात. 2024मध्ये एकूण 607 कुटुंब भरोसा सेलच्या माध्यमातून एकत्र आणण्यात आली आहेत व सदरची कुटुंबे ही सध्या सुखी संसार करीत आहेत. सदरचे कार्य हे माननीय पोलीस अधीक्षक सो श्रीकांत धिवरे सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो श्री किशोर काळे सर, तसेच LCB PI Shriram Pawar sir यांच्या मार्गदर्शनाखाली भरोसा सेल हे करीत असते.